संसदेत अमित शहा यांनी आपल्या भाषणात घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला. या वक्तव्याच्या निषेधार्थ दिनांक वीस डिसेंबर रोजी शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मस्तगड येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी भास्कर आंबेकर, बाबूमामा पवार, बाला परदेशी, नगरसेवक विजय पवार, घनश्याम खाकीवाले, दुर्गेश कोठाडीवाले, संदीप नायकवडे, जे के चव्हाण मामा, अनिल अंभोरे, जगधने कांबळे, वसीमभाई कुरेशी, सुदर्शन चौधरी, गंगूबाई वानखेडे, किशोर नरवडे, संतोष क्षत्रिय, शिवाजी मुळे इत्यादी उपस्थित होते.
सर्वोच्च सभागृह, या सभागृहामध्ये देशाचे गृहमंत्री बाबासाहेबांबद्दल अत्यंत निंदनीय टिप्पणी करतात. त्यांनी देशाच्या या सर्वोच्च सभागृहामध्ये बाबासाहेबांच्या नावांचा अनेकदा उल्लेख करून बाबासाहेबांचं नाव घेणं म्हणजे ही आज एक फॅशन झालेली आहे असे उद्गार काढले. ही घटना अत्यंत निंदनीय आहे. बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेमुळंच आज या देशाला घटनेच्या माध्यमातून बाबासाहेबांनी या लोकांना त्या पदापर्यंत जाण्याची संधी दिली आणि त्याच बाबासाहेबांबद्दल त्याच सभागृहामध्ये ही निंदनीय टिप्पणी करतात. ही घटनाच अत्यंत निषेधार्ह आहे आणि या देशाच्या या घटनेच्या माध्यमातूनच देशातील तमाम महिला भगिनींना, देशातील उपेक्षितांना, शोषितांना, वंचितांना न्याय या घटनेच्या माध्यमातूनच मिळाला. त्या बाबासाहेबांबद्दल या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जर असे उद्गार देशाचे गृहमंत्री काढत असतील तर त्यांचा तात्काळ राजीनामा देशाच्या पंतप्रधानांनी घेतला पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी गृहमंत्र्याच्या विरोधामध्ये निदर्शनं केली आणि देशाच्या गृह गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात पंतप्रधानाकडे आम्ही मागणी केली. बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अमित शहा यांचा राजीनामा.